नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी तुम्हाला कोणते काम करायचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे आज आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असेल वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पहिला उपाय म्हणजे कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट स्वरूपात तुम्हाला परत मिळतं. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. तर चला तर दुसरा उपाय पाहूया. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की हे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. पक्ष्यांना दररोज खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते.
तिसरी गोष्ट म्हणजे जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरातच ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नये. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. चौथी गोष्ट, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर आणि छताला तडे पडू देऊ नका. घरात भेगा पडणे हे अशुभ मानले जाते. पाचवी गोष्ट म्हणजे घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका आणि दात स्वच्छ चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. सहावी गोष्ट, घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून घ्या. हे इथे बोलावे लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतांची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर येतील. सातवी गोष्ट, संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव असत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे अशी कामे केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते.
अशा विविध त्रासातून जर व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. 5 मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. आठवी गोष्ट म्हणजे घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबतच जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. ज्या घरात उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. नववी गोष्ट, पिंपळात देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावणे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तेल, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. दहावी गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणे ठेवा. तुम्ही 3 नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य लागते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ.